नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण 3 महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तिन्ही अपडेट मित्रांनो खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये जिल्हा न्यायालय, नागपूर कारागृह आणि सहकार भरती. तर हे अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पहिली जे अपडेट आहे ते जिल्हा न्यायालय भरतीबाबतची. तर यामध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. बघा, जिल्हा न्यायालय भरती 2018 लिस्ट लॅब विद्यार्थी याचिका आज सुप्रीम कोर्टने फेटाळली आहे. त्यामुळे पुढील भरतीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. लवकरात लवकर जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया सुरळीत होईल. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर 2018मध्ये जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये होते त्यांची जी याचिका आहे ते सुप्रीम कोर्टने आता फेटाळलेली आहे. तर मित्रांनो, आता लवकरात लवकर तुमच्या भरती प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर सर्वात अगोदर जे स्टेनोची स्किल टेस्ट चाचणी राहिलेली होती ते होणार आहे. नंतर तुमचा लिपिक आणि शिपाई हमाल या पदाचा निकाल जाहीर केला जाणार आहे. पण अगोदर स्टेनोवाल्याची स्किल टेस्ट चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि त्याची नवीन तारीख पण लवकरात लवकर जाहीर केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, जुलैच्या शेवटी शेवटीपर्यंत तुमचा लिपिकचा आणि शिपाई व हमालचा निकाल या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्याबाबत आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर दुसरी आणि महत्त्वाची अपडेट जी आहे ते नागपूर कारागृहामध्ये जर तुम्ही अर्ज भरलेला असेल तर आता याचे प्रवेशपत्र आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र हे डाउनलोड करून घ्यायची. ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तुमच्या प्रवेशपत्रावर तुमची मैदानी चाचणी केव्हा होणार हे तुम्हाला माहिती पडेल. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही नागपूर कारागृह अंतर्गत अर्ज भरलेला असेल तर लवकरात लवकर आपले प्रवेशपत्रे डाउनलोड करून घ्या. तर तिसरी जी अपडेट आहे सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था भरती 2023 याबाबतची. तर मित्रांनो, सहकार विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. यामध्ये सहकारी अधिकारी श्रेणी 1, सहकारी अधिकारी श्रेणी 2, सहाय्यक सहकारी अधिकारी किंवा वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षण श्रेणी 2 यासारख्या या ठिकाणी पदांचा समावेश होता. तर यामध्ये हे महत्त्वाचं बघा, सहकार विभागातील सहकारी अधिकारी श्रेणी 1, सहकारी अधिकारी श्रेणी 2, सहाय्यक सहकारी अधिकारी किंवा वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षण श्रेणी 2 या पदाची मुंबई विभाग वगळता इतर विभागाची विभाग व पदनिहाय प्रतीक्षा यादी सहकार आयुक्त कार्यालयाची ही जी वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता जी याची वेटिंग लिस्ट आहे ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे. फक्त लक्षात ठेवायचं, मुंबई विभाग वगळता इतर सर्व विभागाची या ठिकाणी प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर निवड यादी मित्रांनो अगोदर जाहीर करण्यात आलेली होती, पण आता याची प्रतीक्षा यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला प्रतीक्षा यादी लागत असेल तर ही साईट दिली आहे मित्रांनो, या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण यादी डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे होत्या. तर सर्वात महत्त्वाचे जे अपडेट होते ते जिल्हा न्यायालय भरतीबाबतची. तर तुम्ही जिल्हा न्यायालयाअंतर्गत एक्झाम दिलेली असेल तर लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर भरतीवर आणखी काही अपडेट आली तर या व्हिडिओवरून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.